नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण बरेच दिवस झाला आपण व्हिडिओ पाहत असाल अपोलो ट्रॅक्टरचे आणि अपोलो ट्रॅक्टर हा नेमका काय आहे बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पण पडला असेल. तर अपोलो ट्रॅक्टर मित्रांनो दोन बैलाची कामं करणारा हा tractor आहे आणि ह्या संदर्भात तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर NK techno channel आणि नवक्रांती ॲग्रो चॅनल ह्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्व माहिती पाहायला भेटेल आणि त्याचे डेमो पण पाहायला भेटतील. आणि हेच व्हिडिओ पाहून आपले काही शेतकरी मित्र आलेत, त्यांनी आज tractor मला वाटतं बुकिंग केला आपण tractor. आणि काय नाव बुकिंग केलेलं?
महेश मनोरथ सोमोशी,
सोमवंशी. हां. तर आपण कुठून आलास?
लातूर, रेणापूर तालुका, मोठेगाव.
लातूरवरून आला. आणि याच्या अगोदर आपण कुठं पाहिलं हे व्हिडिओ, ह्या tractor विषयी माहिती कुठं पाहिली?
यूट्यूब चॅनलला पाहिले होते व्हिडिओ, ते पाहूनच प्रेरित होऊन आलो त्या ठिकाणी बघायला आणि आवडल्यामुळं बुकिंग केलं.
बरं. आवडल्यामुळे लगेच बुकिंग पण केलं.
हा.
तर मित्रांनो बघितलं का, आवडल्यानंतर हा tractor. बरं, तुम्ही आल्या आल्या काय tractor पाहिलं?
ट्रॅक्टरची रुंदी आणि महत्त्वाची रुंदी, कारण आमच्याकडं बागायती भाग असल्यामुळे ऊसाची लागवड मोठ्या प्रमाणावर असते आणि ऊसामध्ये आजकाल बैल कुणी सांभाळायला तयार नाही आणि माणसाअभावी शेती पडक पडण्याच्या ह्याच्यावरती आहेत.
महत्वाची गोष्ट. बरोबर.
पण ह्या यंत्राच्या सहाय्याने, ट्रॅक्टरच्या सहाय्यानं छोट्या छोट्या सरीमध्ये ऊसामध्ये काम करता येईल असं एकंदरीत वाटतंय. त्यामुळं हा tractor आम्ही बुक केलाय.
बुक केलाय. बरं, आता tractor बरोबर तुम्ही tractor तर बुक केलाच, पण तुम्ही गिफ्ट बुकिंग केलं त्याचं सर्व?
हो, गाडी मिळालेली आहे आम्हाला.
हा, tractor बरोबर काय काय भेटलं आपल्याला?
ट्रॅक्टरवर गाडी आहे, रोटर आहे, फॉरवर्ड रिव्हर्स रोटरी रोटर आहे. हा पाळी फन ऊसाची बगला फोडण्यासाठी किंवा पाळ्या मारण्यासाठी ऊसामध्ये असं एकंदरीत आहे. आणि सरीचे एक आहे रिझर्व
आणि पुढचं वेट एक असेल.
वेट आहे.
तर ही सर्व ऑफर तुम्हाला घरपोच भेटणार आहे.
हो, घरपोच डिलिव्हरी, होम डिलिव्हरी आहे.
आणि मला वाटतं तुम्ही RTO passing पण केलेलं आहे.
हो, पासिंग पण केलेलं आहे. बँक प्रपोजलसाठी किंवा ज्या शेतकऱ्यांना थोडंसं फायनान्शियली अडचण असते अशांसाठी फायनान्स पण बँकेकडनं पण हे लोन होऊ शकतं पासिंग केल्यामुळं, त्यामुळं आम्ही पासिंग केले.
हां. बरं, टोटल पासिंग सहित आपलं किती गेलं आता?
टोटल पासिंग सहित आमचं 4,10,000 रुपये.
4 4,10,000 गेले. तर मित्रांनो असं यांनी बुकिंग केलेलं आहे. तर याच्यामध्ये पूर्ण किटमध्ये आपल्याला अजून एकदा सांगतो, फन पाळी बगला फोडणी यंत्र असेल, पुढचं 50 किलोचं बंपर वेट असेल आणि इलेक्ट्रिक गाडी असेल, इलेक्ट्रिक गाडी ओरेवा कंपनीची असेल, त्यानंतर रिव्हर्स फॉरवर्डचा पाठीमागचा रोटर रेझर, अशी सगळी इक्विपमेंट आहे आणि ही त्यांना याच्याबरोबर आता गिफ्टमध्ये भेटणार आहे आणि पोच डिलिव्हरी भेटणार आहे. तर ही स्कीम कितीपर्यंत होतं तुम्ही ऐकून आहे आता?
आता येणाऱ्या 30 मार्च पर्यंत आहे.
मार्चपर्यंत आहे. तर मित्रांनो, ही 30 मार्चपर्यंतची स्कीम होती आपली आणि ह्या स्कीममध्ये यांनी आपलं बुकिंग करून ठेवलेलं आहे आणि मला वाटतं तुम्हाला 10-12 दिवसामध्ये तुम्हाला ही डिलिव्हरी पण होईल.
हो, 10 दिवसामध्ये देतो म्हणलं डिलिव्हरी.
अच्छा, तुमचं काय नाव जरा 2 मिनिटं या.
मनोरथ पांडुरंग सोमवंशी, मोठेगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर.
मनोरथ पांडुरंग सोमवंशी. तुम्ही किती दिवस झाले हे बघताय व्हिडिओ?
हे वर्ष झालं बघतोय मी. हां.
<laughs> तर खरी इच्छा ह्यांची होती की tractor घ्यायचा आहे, घ्यायचा आहे आणि घ्यायचाच आहे, बरोबर आहे?
हो ना, हो ना.
घेतला तर कुठला घेणार असं अपोलोच घ्यायचा.
नाही नाही, हीच घेतला, हे घ्यायचं.
अपोलोचीच निवड तुम्ही का केली असं?
चांगला आहे, आकूड आहे, ऊसामध्ये बसतंय. हां.
म्हणजे एकतर डिझेल आहे आणि डिझेल असून रुंदी कमी आहे. हा पहिलाच भारतातला tractor आहे असं भारतातला पहिलाच आहे का?
रुंदी कमी, रुंदी कमी असल्यामुळेच घेतला. हां, पहिला पहिला.
तुम्ही आता अगोदर कुठं पाहिलंय का याला?
कुबोटाचे होते, अर्जुन होते.
हा हा, पण अगोदर कुठं 2.5 फुटी tractor नाही पाहिला.
हां, पण हेच नाही नाही, ते नाही बघा. कुबोटाचा होता, 3 फुटी होता.
म्हणजे आज तुमची स्वप्नपूर्ती झाली म्हणायचं.
हो, ठीक आहे.
तर मित्रांनो बघा, आज त्यांची खरी तर स्वप्नपूर्ती झाली, त्याने बुकिंग केलेलं आहे आणि tractor बरोबर त्यांना गाडी पण गिफ्ट भेटली. म्हणजे एका वेळेस दोन स्वप्न पूर्ण झाली.
दोन दोन.
तर मित्रांनो, आपल्याला जरी बुकिंग करायचं असेल तरी मार्च एंडच्या आतमध्ये आपण बुकिंग करू शकता. आणि हे सर्व त्यांचे सहकारी मित्र आलेत, सर्व ग्रुप आहे. आता मी सर्वांची नावं नाही घेऊ शकत, तुम्हीच सांगा तुमचं सर्वांची नावं.
माझं नाव विशाल पवार, मी त्यांच्यासोबत आलो.
सोबत आला. तुमचं सांगा.
अनिल पवार. अनिल पवार सोबत आलो.
सोबत
आमच्या भाऊ
लालासाहेब सोमवंशी.
बरोबर, सर्व आलाय.
बरोबर. हा.
बरोबर. हा,
गाडी करून आलाय सर्व.
हा, गाडी.
आमची गाडी
आणि कार
तुमचं
आणि पुतण्या त्यांचा आदिश सोमवंशी.
सोमवंशी अतिश.
सर्व
त्यांचं बऱ्याच दिवसापासून स्वप्न होतं छोटा tractor घ्यायचा.
tractor घ्यायचा.
त्यांनी 1-2 महिने
बघण्यात घातले.
<laughs> बघून गुजरातला जाऊन आलेत.
अरे बापरे, गुजरातला.
तिथवर तिथं नाही पास पडला, पण पंढरपूरला जाऊन नंबर 1 त्यांना पास पडला. आकुडा छोटा आहे, कामाला चांगला दिसतोय. आता नंतर पाहू आपण.
म्हणजे ह्या tractor च्या शोधात होते, 2.5 फुटी tractor मिळेल का म्हणून गुजरात पर्यंत गेलते, बरोबर?
गुजरातपर्यंत जाऊन आले.
तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना अजून माहिती नाही, तर नक्की तुम्ही व्हिडिओ शेअर करा, त्यामुळे शेतकरी मित्रांचा पण फायदा होणार आहे. आणि गुजरातला जे शेतकरी जातात ते निदान आपल्या महाराष्ट्रात मिळतंय कळेल तरी.
बरोबर आहे.
तुम्हाला काय म्हणायचं आहे tractor बद्दल?
tractor छोटा आहे, आकूड आहे, छोट्या सरीत चालतो, शेतात जाग्यावर वळतो, आपल्याला बांधावर जास्त जागा ठेवायची गरज नाही. 2.5 फूट असल्यामुळे, रुंदी कमी असल्यामुळे, लांबी कमी असल्यामुळे आणि ॲव्हरेज पण चांगला आहे, डिझेल आहे.
कमी जागा, डिझेल आहे महत्वाचं,
हा, त्याच्यामुळं आणि सबसिडीत बसतो, तुमच्या लोन होतं सगळं, सगळ्यामुळं शेतकऱ्याला परवडत नाही व्यवस्थित.
परवडेबल आहे.
तर मित्रांनो, हा tractor थोडीशी माहिती सांगायची म्हणजे त्यांनी सांगितली, तर ह्याच्या इंजिन जे आहे ते ग्रीवचं इंजिन आहे आणि VSTचं गिअरबॉक्स म्हणजे वापरलं पाठीमागं, जे गिअर बसतात पाठीमागं ते VST शक्तीचे वापरलं, त्यामुळे ह्या tractor ला आणखीन मजबूती आणि आणखीन ताकद मिळते. 20 HPचं जे VST tractor आहे त्याचं गिअरबॉक्स असल्यामुळे त्याला ताकद मिळते. इंजिनला 3000 RPM आहे, त्यामुळे रोटरला पाठीमागं RPM जास्त भेटतं आणि शिवाय जी काय बॅटरी वगैरे आहे ते एक्साईडची, म्हणजे tractor ला वापरण्यात कुठेही कुठली कमतरता कंपनीने ठेवली नाही आणि ह्यामुळं काय tractor हा मार्केटला सक्सेसफुल ठरला आणि बरेच शेतकरी हे tractor वापरतात आणि त्याचा रिझल्ट बघून बरेच शेतकरी येतात. काही शेतकऱ्यांनी घेऊन गेलेत, जवळजवळ 100 tractor घेऊन गेलेत शेतकरी आणि 110 tractor आता चालूला बुकिंग आहे. तुमचं कितवं बुकिंग होतं आता? तुम्हाला सांगितलं असेल?
नाही.
नाही का?
नाही सांगितलं.
तुम्हाला सांगितलं?
नाही सांगितलं.
तर साधारणतः 105 100च्या पुढचं बुकिंग आहे यांचं. 105 6च्या आसपास बुकिंग झालेत आणि नक्की तुम्ही बुकिंग करा आणि व्हिजिट द्या. धन्यवाद तुम्ही सर्व आल्याबद्दल. नवक्रांती ॲग्रो तुमचं सहर्ष स्वागत करते. कधी तुम्ही tractor घ्यायच्या वेळेस आला, कुणाला सांगितलं शेतकऱ्यांना.
नाही, तर 4-5 बुकिंग होते.
<laughs> धन्यवाद सर. धन्यवाद.